नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत तुमचं स्वागत करतो मनातलं पानावर या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज घेऊन आलो आहे जितू अर्थात जितेंद्र घाणेकर यांची एक नवीन कविता, बाप. लिहिल्या गेल्या बघ अनेक कविता, पण शब्द पुरेसे त्याच्या वाटी नाही. लिहिल्या गेल्या बघ अनेक कविता, पण शब्द पुरेसे त्याच्या वाटी नाही. किती घेतले असतील कष्ट त्याने, तरी कुणाच्या तो तसा ओठी नाही. गावे गाणे कधीतरी त्याच्या नावे, पण मने सांभाळले त्याने पोटी नाही. गावे गाणे कधीतरी त्याच्या नावे, पण मने सांभाळले त्याने पोटी नाही. होतो त्याचाही मी तुकडा काळजाचा, तरी आसवे बघ माझ्या नयनी नाही. घ्यावे म्हटले होते आज त्यास मिठीत, पण आयुष्यभर कधी केल्या गोष्टी नाही. घ्यावे म्हटले होते आज त्यास मिठीत, पण आयुष्यभर कधी केल्या गोष्टी नाही. चितेत जाळता जाळता कळले होते मला, तो बाप उद्या माझ्या खरंच पाठी नाही. तो बाप उद्या माझ्या खरंच पाठी नाही. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कविताच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.